नमस्कार, माझे नाव प्राजक्ता पंकज कुंदे. मी इयत्ता तिसरीत शिकते. मी आहे जिजाऊ, जाधवांची कन्या, भोसलेंची सून, एवढंच नाही तर शिवबांची माता. भाग्य कोणते अजून? हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आज या महिला दिनी तुम्हा सर्वांना पाहून आम्हाला फार आनंद होत आहे. शिवबासारखे शिका, मोठे व्हा, अभ्यास करा व आपल्या आईबाबांचे नाव मोठे करा. धन्यवाद.
नमस्कार, मी आहे वेदिका शिवाजी गोतेस. मी रमाबाई बोलते. आकाश पातळ एक करते, आकाश पातळ एक करते, पोटाच्या लेकरांसाठी आई पोटाची करोडो लेकरांसाठी उभे राहते, ती फक्त मीरामाई, ती फक्त मीरामाई. बाळांनो, तुम्ही सर्वांना आज शिक्षण घेताना पाहून बाबासाहेबांच्या प्रयत्नाचे सार्थक झाल्यासारखे वाटते. बाळांनो, शिका आणि मोठे व्हा, शिका आणि मोठे. धन्यवाद.
मी आहे झाशी की राणी, राणी लक्ष्मीबाई. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढत राहिले, रक्षण केले. झाशी माझी आहे आणि माझी शान आहे. बाळांनो, आपले संरक्षण करा, शिका, मोठे व्हा. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव याज्ञिकी योगेश भालेराव. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. मी पहिली भारतीय महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी. ज्या काळात स्त्रियांना फक्त चूल आणि मूल एवढेच माहीत होते, अशा काळात साता समुद्रापलीकडे जाऊन शिक्षण घेणे अत्यंत कठीण होते. अशा खडतर परिस्थितीत मी डॉक्टर झाले. बाळांनो, आजच्या शिक्षणाची स्थिती फार चांगली आहे. शिका आणि मोठे व्हा. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समृद्धी वाल्मिक राणे. मी इयत्ता तिसरी शिकते. मी सावित्री बोलते. त्या काळात मुलींना शिक्षण दिले जात नव्हते. अशा काळात मुलींनी शिकावे म्हणून आम्ही शाळा काढल्या. त्या रोपट्याचे आज हे मोठे झाड झालेले पाहून मला अतिशय आनंद होत आहे. माझ्या लेकींनो, खूप शिका आणि मोठे व्हा, शिका आणि मोठे व्हा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव तनिष्का सचिन भले. मी इयत्ता तिसरी शिकते. मी आहे पहिली महिला IPS अधिकारी. आज मला खूप अभिमान वाटतोय की आज लाखो पोरी शिक्षण घेऊन मोठ्या पदावर आहे. मुलींनो, खूप शिका, मोठे व्हा. जय हिंद, जय भारत. नमस्कार, माझे नाव राशी ज्योती मी इयत्ता तिसरी शिकते. माझे नाव कॉर्नेलिया सोराबजी. मी पहिली भारतीय महिला वकील आहे. जय हिंद.
नमस्कार, माझे नाव जान्हवी लानू त्रिभुवन. मी इयत्ता तिसरी शिकते. माझे नाव PV Sindhu. मी बॅडमिंटनपटू आहे. अनेक मुली खेळाडू आहे. मला याचा आनंद आहे. जय हिंद.
नमस्कार, माझे नाव वैष्णव भगवान बोधने. मी इयत्ता तिसरीला शिकते. माझे नाव कल्पना चावला आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. नमस्कार, मी आहे आरती शाह. मी जलतरणपटू आहे.
सरली काळ रात्र, झाली पहाट नवी कोरी. सरली काळ रात्र, झाली पहाट नवी कोरी, पहाट नवी कोरी. उठ उठ नारी आता घे ग तू भरारी. उठ उठ नारी आता घे ग तू भरारी, घे ग तू भरारी, घे ग तू भरारी.